नमस्कार मित्रांनो, SB YouTuber ड्राईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आता आम्ही अलिबागवरून निघालेलो आहे मांडवा जेट्टी फेरीकडे. तर हा अलिबाग मांडवा रोड आहे. ज्यांना पण अलिबागवरून कमी वेळात मुंबईला जायचं असले तर हा बेस्ट रोड आहे. याच्यामध्ये गाडी पण तुम्ही जेटीमध्ये नेऊ शकता जहाजीमध्ये. तर हा अलिबाग रोड आहे. ते हे एक छोट्या गावामधलं एक आडवी कोकण रेल्वे आहे. हे बघा, रेल चाललेली आहे. हे बघा, ही मालगाडी, इथून मालगाडी जाते. त्याच्यानंतर हे छोटे छोटे थोडे थोडे मध्ये मध्ये गावं लागतात. तर हा सरळ रोड जाते, कुठं लेफ्ट राईट घ्यायची गरज नाही आहे. हा सरळ सरळ आपल्याला मांडवा जेट्टी इकडे नेऊन पोचवते. अलिबागवरून 20 किलोमीटर आहे. खूप छान रोड पण आहे आणि कुठं काही असं रस्त्यामध्ये काही असं प्रॉब्लेम वगैरे नाही, खड्डे वगैरे काही नाही. खूप छान रोड आहे. हा कंटिन्यू करत गेल्यानंतर सरळ सरळ रोड आहे मांडवा जेट्टीकडे. तर लय दूर नाही आहे. हा अलिबाग टू मांडवा रोड आहे. हे बघा. त्याच्यानंतर कधी पण तुम्हाला फेरी शॉर्ट टाईममध्ये जर अलिबागवरून बसने न जाता ज्यांना मुंबईकरिता जायचं आहे किंवा सेंट्रल बॉम्बे, सेंट्रल मुंबई, अंधेरी यांच्यासाठी खूप छान रोड आहे बाय जहाजीमधून. आणि जास्त तिकीट पण नाही आहे. पुढं तुम्हाला सांगेलच मी तिकीट किती आहे, काय आहे ते आतमध्ये दाखवेल. हे बघा, आपण पोचतो आहे. इथून सरळ सरळ गेला की जवळ, हे बघा दिसते आता थोडं थोडं जवळ आलेलो आहे आपण. वळणाचा रस्ता आहे. आजूबाजूला खूप मोठे मोठे फार्म हाऊस झालेले आहेत, खूप सारे रेस्टॉरंट. हे बघा, इथे पोहोचलेलो आहे आपण. तर चला आतमध्ये जाऊया. बघा, हे इथं ॲक्च्युली इथं पार्किंग आहे लेफ्ट साईडला, राईट साईडला पण. आता थोडं मला वाटते बंद वाटते. हे बघा, हे इथं चार्जिंग पॉईंट पण आहे कारसाठी चार्जिंग पण. आणि हे बघा, इथं हे सगळं पार्किंग रेस्टॉरंट वगैरे आहेत. हे सगळं पार्किंग एरिया आहे समोरचा. इथून तुम्हाला कार वगैरे, रिक्षा वगैरे आली बघ, हे बघा भेटतात. हे आता हे आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला तिकीट काउंटर वगैरे भेटतात. इथं मूळ हे इथं रेस्टॉरंट वगैरे आहे, बेल्जियम ऑफल कोर्ट म्हणून. तुम्ही बघू शकता आतमध्ये. आज ॲक्च्युली बंद असल्यामुळे इथं काही जास्ती गर्दी नाही आहे, नाही तर बऱ्यापैकी गर्दी असते. मुळात त्यांनी मे महिन्यापासून तर 31 मे ते ऑगस्टपर्यंत बंद ठेवलेलं आहे पावसामुळे कदाचित. तर हे बघा, खूप छान असं अलिबाग नाव त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. ओ my God, खूपच छान वाटते बघा.
समीरा करून मला वाटते समीरा हे असं यांचं हे चालवायलाच हे मेंटेन करतात किंवा चालवतात, सगळं बघतात ते समीरा म्हणून. हे आहे एंट्री इथून आतमध्ये जायची. तर तिथे लिहिलेलंच आहे ॲक्च्युली की 1 मे महिन्यापासून बंद आहे. आता सध्या बंद आहे, इथं कोणीच नाही आहे, सिक्युरिटी वगैरे आहेत. इथून एंट्री केल्याच्यानंतर छोटे छोटे जहाज जे आहेत ना आपल्याला पॅसेंजर बोटी, त्या इथून तुम्हाला इथून हे करतात, त्यांचं टर्मिनल आहे. हे इथून सरळ जायचं आहे आतमध्ये, हे त्यांचं टर्मिनल आहे. पॅसेंजर बोटी जहाज वगैरे छोट्या छोट्या असतील किंवा ते सरळ तिकडे बघा खूप मोठा डोंगर आहे मध्ये, गेट ऑफ इंडिया साईडला तिकडे एलिफंटा वगैरे इथून जाऊ शकता आपण. बघा बघू इच्छिता तुम्ही. आतमध्ये खूप छोटे छोटे जहाजी पण आहेत आतमध्ये. आणि आता सध्या तरी खूप वारा हवा वादळ चालू आहे, त्याच्यामुळे समुद्रामध्ये पण जास्त जहाज दिसत नाहीत. हे बघा, तुम्हाला थोडंफार दिसत असेल तर काय थोडं थोडं दिसत असेल, मी प्रयत्न करतो दाखवण्याचा. आतमध्ये छोटे छोटे जहाज आहेत बघा. आहे मध्ये तर आता खूप काही वेळापूर्वी तर खूप मोठी हवा आली, एक जहाज बुडता बुडता थोडी हे झालेली आहे. तुम्हाला दाखवीलच. ही बघा ही जहाज, हे छोटे छोटे जहाज आहे, त्याच्यामध्ये माणसं पण आहेत आतमध्ये बसलेले आहेत. बघा असं आत्ताच सध्या तरी बंद असल्यामुळे ठीक आहे, तेवढी गर्दी नाही, पण खूप छान वातावरण आहे. आणि ज्यांना खूप ॲक्च्युली सर्वात जास्ती महत्त्वाचं असते ट्रॉफिक आणि आपला प्रवास लवकरात लवकर कमी वेळात होण्याकरिता बेस्ट ऑप्शन आहे. ज्यांना अलिबागवरून यायचं आहे किंवा जायचं आहे, इथून मांडवा ते अलिबाग, सॉरी मांडवा ते भाऊचा धक्कापर्यंत यांची फेरी असते. गेट ऑफ इंडिया भाऊचा धक्का. हे बघा, हे बोटमध्ये माणसं बसलेले आहेत. मग आम्ही बघितलं तेव्हा खूप अशी खूप हालत होती. मला तर असं वाटलं की काय ते बुडते का काय, पण त्यांना नेहमीच सराव असल्यामुळे काय विशेष नाही. हे बघा आता सध्या आतमध्ये जास्त लोक नाही आहेत. महाराष्ट्र सागरी मंडळ हे आपले स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडर आहे. तर हे बघा, इथून तुम्हाला रिक्षा वगैरे अलिबागला जाण्यासाठी, कुठे पण जाण्यासाठी, इथं मांडवा अलिबाग इथं जाण्यासाठी तुम्हाला हे रिक्षा टॅक्सी स्टँड आहे. इथून तुम्ही पिकअप करू शकता टॅक्सी वगैरे रिक्षा. हे बघा, इथं रिक्षा स्टँड आहे. राईट साईडला रेस्टॉरंट वगैरे पण आहेत. हे बघा, खूप छान आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हे स्कोडा म्हणून कंपनीचं आहे I think. इथे तुम्हाला कार वगैरे, तुम्हाला जर कार घेऊन जायची आहे, गाडीमध्ये कॅरी करायची आहे, तर इथून तुम्हाला ते मोठ्या मोठ्या जहाज इथून लागतात. हे सगळं त्यांची पार्किंग आणि सगळी एंट्री इथून केलेली आहे. ही कार पार्किंग आहे आपल्यासाठी, जे टुरिस्ट येतात त्यांच्यासाठी कार पार्किंग आहे. आणि हे तो त्यांचा रेट आहे. हे बघा, तुम्हाला बघू इच्छिता तुम्ही.
मुळात कारवर अवलंबून आहे, 1000 रुपये घेतात त्यांना मी विचारलं तर, आणि पर पर्सन 450 ते 350 असं आहे. तर ऑफ सीझनमध्ये थोडंफार कमी असतात, पण सीझनमध्ये खूप जास्त रेट असते. जास्ती म्हणजे 400 पर पर्सन आणि कारवर डिपेंड आहे ते 1000-1200 असं आहे. हे बघा, हवा आणि पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे कार पार्किंग आहे, खूप मोठी कार पार्किंग आहे. पण ॲक्च्युली आता जास्ती हे नसल्यामुळे, बंद असल्यामुळे फक्त हे इथं बघण्यासाठीच येतात लोक. कोणी काही फेरी बंद असल्यामुळे प्रश्न येत नाही की तिकडे जाण्याचा. हे बघा, हे तुम्हाला दाखवू शकतो मी. हे माणसं बघा, खूप हवा चालली तरी पण ते आतमध्ये आहेत. हे बघा. तो माणूस <clears throat> मगाशी बघितलं तेव्हा तो खाली पडलेला आहे. तो खाली आता वरती जात आहे. ते बघा, तो माणूस त्यांना पकडण्यासाठी हेल्प करतायत ते. <clears throat> खूप जोरात असं पाण्याचा प्रवाह आहे, तरी पण त्यांची हिंमत बघा. छोटे छोटे ट्यूब टायर्स वगैरे सगळं सोबत आहे त्यांच्या. साहजिकच आहे, त्यांना खूप अनुभव पण असेल म्हणून ते काही घाबरत नाहीत. परंतु सर्वांना मी कधी समुद्रामध्ये तुम्ही जर आनंद घेण्यासाठी गेलात, पाण्यात उतरलात तर कधीही आतमध्ये जाऊ नका, कारण निसर्गापुढे कोणाची चालत नाही आहे. तर कधीही समुद्राशी काही मस्ती करता कामा नये. थोडंफार आपला बाहेरच्या बाहेर एन्जॉय करून आपण थोडंफार हे करून बाहेर निघायचे असते. खूप डीपमध्ये जाऊ नका. हे बघा, तिकडे खूप मोठं काहीतरी आहे असं बघू इच्छिता तुम्ही. बघा, हे जहाजे ॲक्च्युली आता ते त्यांनी एकमेकाला बांधून ठेवले, पण तुम्हाला नक्की कधी पण इथून जायचं असलं तर यावा. आता ऑफ सीझन असल्यामुळे कदाचित इथं जास्त गर्दी नाही, खूप गर्दी असते. आजूबाजूला खूप रेस्टॉरंट पण आहेत, ज्यांना स्टे करायचं आहे ते त्यांच्यासाठी इकडं बाजूला रूम्स वगैरे, लॉज वगैरे पण आहेत. आणि इकडं खूप मोठे मोठे फार्म हाऊस पण आहेत. हे मांडवा रोड आहे, अलिबाग मांडवा.